आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील सर्वच शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांना स्वयंमूल्यांकनासाठी एक लिंक ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर लिंकमध्ये आपल्याला माहिती भरावयाची आहे. स्वयंमूल्यांकनाची माहिती भरल्यानंतर बाह्य मूल्यांकन व त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केले जाणार आहे. विशेष म्हणजे स्वयंमूल्यांकनानंतर यथास्थिती बाह्य मूल्यांकनात व त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणाऱ्या मूल्यांकनात पंधरा टक्क्याहून अधिक तफावत आढळल्यास संबंधित मुख्याध्यापकावर याबाबतची जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं नेमकं पत्र काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस आणि हे पत्र शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा याबाबतची माहिती सोबत दिलेल्या लिंकमध्ये भरण्याच्या बाबत. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक नुसार राज्यातील सर्व शाळांचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे येथे राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक दोन नुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक तीन नुसार सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या M A A dot A C dot in या वेबसाईटवर S Q A A F या टॅबवर आपल्याला दिसत असलेल्या या लिंकच्या माध्यमातून या नावानं स्वयंमूल्यांकनासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी सदरील ऑनलाईन लिंकवर माहिती भरणेबाबत आपल्या जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. तसेच सदरील लिंक ही दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत भरण्याची कार्यवाही करावी. सदरील लिंकमध्ये माहिती भरण्याची कार्यवाही खाली दिलेल्या सूचनानुसार विहित कालावधीत पूर्ण करण्यात यावी. आता आपण जाणून घेऊया अत्यंत महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत त्या. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी विकसित करण्यात आलेल्या शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची असेल. संकेतस्थळावर सर्व शाळांची नोंदणी व स्वयंमूल्यांकन करून घेण्याची जबाबदारी प्राथमिक शाळांच्या व माध्यमिक शाळांच्या संदर्भात अनुक्रमे शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची राहील. शाळांना मूल्यांकनासंदर्भात तसेच शाळा विकास आराखडा निर्मिती संदर्भात गरजेनुसार मार्गदर्शन करण्याची जबाबदारी माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांची असेल. माहिती भरणे बाबत सर्व मुख्याध्यापक यांना सोबत दिलेल्या सूचना पत्राचे अवलोकन करून माहिती भरणेबाबत कळविण्यात यावे. S Q A A F बाबत मार्गदर्शनपर video S C E R T Pune यांच्या S Q A A F टॅबमधील S Q A A F video या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. माहिती भरण्यापूर्वी सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओ पाहण्यासाठी सूचित करावे. सहावी सूचना आहे, S Q A A F बाबत शासन निर्णय S C E R T Pune यांच्या S Q A A F टॅबमधील S Q A A F शासन निर्णय या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. माहिती भरण्यापूर्वी सर्व शासन निर्णयाचे अवलोकन करण्याविषयी सूचित करावे. मूल्यांकनासंदर्भात काही तक्रार असल्यास किंवा S Q A A F link भरणेबाबत काही तांत्रिक समस्या निर्माण झाल्यास S Q A A F M H at M A A dot A C dot in या ईमेल I डीवर शिक्षणाधिकारी प्राथमिक अथवा माध्यमिक यांच्यामार्फत कळविण्यात यावे. जिल्ह्यातील सर्व शाळांचे स्वयंमूल्यांकन पूर्ण झाल्यानंतर बाह्य मूल्यांकन व त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केले जाणार आहे. तरी सर्व शाळांना स्वयंमूल्यांकन करताना वस्तुस्थितीदर्शक माहिती भरणेबाबत कळविण्यात यावे. अवास्तव स्वयंमूल्यांकन होणार नाही याची खबरदारी संबंधित मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती अथवा शाळा व्यवस्थापन व विकास समिती यांना घेणेविषयी कळविण्यात यावे.
नववी सूचना आहे, स्वयंमूल्यांकनानंतर यथास्थिती बाह्य मूल्यांकन व त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केले जाणार आहे. स्वयंमूल्यांकनानंतर यथास्थिती बाह्य मूल्यांकनात व त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणाऱ्या मूल्यांकनात पंधरा टक्क्याहून अधिक तफावत आढळल्यास संबंधित मुख्याध्यापकावर याबाबतची जबाबदारी निश्चित करण्यात यावी. बाह्य मूल्यांकनानंतर ज्या मानकामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे अशा मानकांचा विकास आराखडा तयार करणे शाळांना बंधनकारक राहील व S Q A A F पोर्टलवर अपलोड करण्याबाबत सूचना प्राप्त होताच अपलोड करणे बंधनकारक राहील. बारावी सूचना आहे, बाह्य मूल्यांकनानंतर अथवा त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनानंतर मिळालेल्या श्रेणीचा शाळेच्या दर्शनी भागात व शाळेच्या लेटर हेडवर उल्लेख करावा. आता आपण जाणून घेऊया कशा प्रकारची श्रेणी आहे ते. स्वयंमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन, त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलप्रमाणे स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येईल. प्राप्त गुण आणि श्रेणी काय आहे त्या आपण जाणून घेऊया. एक्क्याण्णव ते शंभर टक्के अ प्लस, एक्क्याऐंशी ते नव्वद टक्के अ, एकाहत्तर ते ऐंशी टक्के ब प्लस, एकसष्ट ते सत्तर टक्के ब, एकावन्न ते साठ टक्के क प्लस आणि पन्नास टक्क्यापेक्षा कमी क अशा प्रकारची श्रेणी राहणार आहेत. सोबत S Q A A F लिंक बाबत मुख्याध्यापक यांना सर्वसाधारण सूचनापत्रही दिलेले आहे. असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या राज्यातील शाळांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.